काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तकासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर भारताचा बनावट विकास झाला आहे, तो झाला नसता, तीनशे सत्तर सारखी चूक झाली नसती, सशक्त भारत आज झाला असता, भारताचं विभाजन झालं नसतं, भ्रष्टाचाराची मालिका नसती असं म्हटलं आहे. सत्तेतून पैसा राजकारण सुरू होतं, त्यातून अनेकांनी आपली साम्राज्य उभारली. पहिल्या पन्नास वर्षातील हे राजकारण पन्नास कुटुंबात फिरलं. काहींनी काही केलं, पण काहींनी ते केवळ आपल्या कुटुंबापर्यंत मर्यादित ठेवलं. सामान्य माणूस कुठेच नव्हता. मग त्यांना सांभाळायला गुंडांना ठेवावं लागलं. आधी मुख्यमंत्री राजकारणी अंडरवर्ल्ड कंट्रोल करतात की तेच त्यांना कंट्रोल करतात असा प्रश्न पडू लागला होता. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सगळं बदललं. त्यांनी दाखवून दिलं की या व्यतिरिक्त आपण राजकारण करता येतं. दिग्गजांना सामान्य परिचित पराजित करू शकतात हे देखील दाखवून दिलं असं फडणवीस म्हणाले. वर्ल्ड ऑर्डर अमेरिका करतो, बाकीचे ते स्वीकारतात, तशीच राजकीय ऑर्डर काँग्रेसनं सुरू केली. भाजप एक असा पक्ष होता, त्यांनी त्याची विचारधारा बदलली. मुलगा मुलगी राजकारणात यावा ही घराणेशाही नाही, मात्र चांगल्या केवळ चांगल्या लोकांना काढून दुसऱ्याला देणं, स्वतःकडे ठेवणं हा परीवारवाद आहे. राष्ट्रवादी म्हणूनच तुटली, त्यांनी त्याचा वारसा म्हणून निर्माण केला, मात्र नंतर मुलीला पुढे आणलं. शिवसेनेनं देखील तेच केलं, आदित्य ठाकरेंना पुढे आणलं. आम्हाला मोठी लढाई लढावी लागत आहे, मात्र त्यांच्या मागे जाणारे देखील त्याला जबाबदार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मी पुन्हा येईन हे वाक्य नव्हतं, मी कोणासाठी येईन, काय बदल करेन हे सगळं होतं. पण ती एक लाईन पकडण्यात आली. केवळ सत्ता आणि खुर्चीसाठी uddhav thackeray यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, नंतर अहंकारी असल्याची टीका करण्यात आली. या पुन्हा यायला अडीच वर्ष लागली, पण आलो तर असा आलो, दोन पक्ष तोडून आलो. आम्हाला दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत बनवायचा आहे. मोदी जनतेची भावना जाणतात. चारशे पारची मोदींची भावना जनतेनं समजून घेतली पाहिजे. लोक त्यांना तिसऱ्यांदा संधी देणार आहेत. जो देश मजबूत असतो तोच शांती प्रस्थापित करू शकतो. आधीची सरकार केवळ निषेध व्यक्त करायची. पहिल्या सर्जिकल स्ट्राईकमुळे त्यांच्या लक्षात आलं, आता त्यांची हिंमत नाही. आता चीनची देखील हिंमत नाही आपल्याकडे बघण्याची, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
शायद काँग्रेस नहीं होती तो भारत का विभाजन नहीं होता, काँग्रेस नहीं होती तो भारत में अनाचार, दुराचार, अत्याचार, भ्रष्टाचार की एक जो मालिका हमने देखी वो शायद नहीं होती. आतंकवाद और बाकी इस प्रकार की सारी जो चीज़ें हमको आज दिखाई पड़ती है वो नहीं होती. और जो विकसित भारत आज प्रधानमंत्री बना रहे हैं, शायद अभी तक हम वो बना पाते.
आज जिस प्रकार से हमारी सांस्कृतिक आइडेंटिटी को हमें रीडिफाइन करना पड़ रहा है, जिस प्रकार से उसको हम लोगों को वापस खोजना पड़ रहा है, शायद उस आइडेंटिटी को अभी तक हम लोग एस्टेब्लिश कर चुके होते. जिस प्रकार से आज दुनिया हमारी सांस्कृतिक आइडेंटिटी को मान रही है, वो आज तक मान चुकी होती, तो मुझे लगता है कि काँग्रेस नहीं होती तो ये जो हिस्टोरिकल गलतियां है तीन सौ सत्तर जैसी, जिसको मोदी जी सुधार रहे हैं, ये गलतियां भी नहीं होती और एक सशक्त भारत आज तैयार होता, ऐसा मैं मानता हूं.